या कार्यक्रमाची सुरवात एक छोटसं महापुरुषांचे विचार आत्मसात करून महाराष्ट्र भारतात नव्हे तर नेपाळ कर्नाटक या राज्यामध्ये देशामध्ये जाऊन महापुरुषांचे विचार पवाचे विचार आपल्या मदुरवाण्याने ते समर्पित केलेला आहे अशा या चिमकीला आंतरराष्ट्रीय प्रांत प्रबंधकार मिळण्यात तिला विनंती करत होईल त्या नऊ मिनटात या कार्यक्रमाला पैसे विचारायचे

खूप खूप शुभेच्छा व खरं तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं योगदान घेत गुरुगरिबांना प्रत्येक संकटामध्ये मदत करणाऱ्या सप्तरंगी आई म्हणून समाजामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या डॉक्टर आम्रपाली मोहिते यांनाही मी या ठिकाणी साहेबांना विनंती करून त्यांना सन्मानित करायचे मला एक विशेष अधिकार दिलेला समानतेचा अधिकार दिलेला आहे संविधानामध्ये आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये मी सामावली गेली आहे तिथं असा कुठं उल्लेख केला गेलेला नाही की आम्ही भारताचे स्त्री किंवा आम्ही भारताचे पुरुष त्या स्त्री त्या लोक या शब्दामध्ये मी सामावली गेलेली आहे तर त्याच प्रकारे जे सर्वसामान्य लोकांना म्हणजे त्या स्त्रियांना पुरुषांना जे अधिकार कर्तव्य आहेत तर तेच अधिकार कर्तव्य मलाही लाभतो आहे आणि मलाही त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे आणि आज आपल्या अस्तित्व निसर्गाने माझा देवके बनण्याचा अधिकार माझ्याकडून हिरावून घेतला असेल तरी मी यशोदा म्हणून या लेकरांचा सांभाळ करते आई ही आई असते म्हणून तर पंढरीच्या विठ्ठलाला आपण विठू मावली म्हणतो तर आई मदरहूड इज नॉट रिलेटेड एनी जेंडर इट्स अ बिहेवियर तर त्याच मला पद्धतीने मी काम करत आहे पुण्यामध्ये पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर जिल्हा गावातून पर राष्ट्रातून इथं लोक शिक्षणासाठी येतात पण अशी काही मुलं पुढेच आहे सगळ्यांना पुरस्काराचं वितरण करत आहे सुरुवातीचा हा कार्यक्रम खूप छान छोटे विचार आहे आणि खूप छान तिचं डेअरिंग तिचं कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स तिच्याकडे असलेलं नॉलेज जे आहे त्यामुळे हे डेअरिंग आणि कॉन्फिडन्स आलेला आहे आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात चांगल्या व्यक्तिमत्वाकडून झालेली आहे त्या भविष्यासाठी मी तिला शुभेच्छा व्यक्त करतो सगळ्या भगिनी आहेत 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 कार्य खूप खूप जास्त आहे आहे पूर्ण देता आली नाही संख्या जास्त असल्यामुळे त्यांना एक सल्ला असेल किंवा निवेदन असेल माझ्याकडून की संख्या कमी करा पण सगळ्यांचा परिचय व्यवस्थित द्या जेणेकरून त्यांना पुरस्कार आपण का देतो

त्यांनी अतिशय चांगल्या कार्यक्रमाच आयोजन केलेलं आहे खर तर अशा कार्यक्रमांच आयोजन केल्यामुळे के समाजातील इतर महिला देखील प्रोत्साहित होतात त्यांना देखील चांगले कार्य करण्याची आवड आहे मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी आजच्या कार्यक्रमाच्या सन्मानमूर्ती सर्व महिला भगिनी पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व युवा वर्ग सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार

पेठेतील पि पिढे बे, भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली होती महात्मा फुले यांनी निराधार दलित गोरगरीब यांना न्याय मिळावा म्हणून सत्यशोधक सत्यशोधक समाज याची स्थापना केली बालविभाग सतीप्रथा जातीवाद विरु इत्यादी विरुद्ध आवाज उठवला